आकांक्षा शौचालयाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत उद्घाटन. महानगरपालिका क्षेत्रात नागरिकांना अधिक चांगल्या प्रकारे सोयीसुविधा उपलब्ध करून देणे हा उद्देश आहे. नवतंत्रज्ञान, आधुनिक पद्धतीचे आकांक्षा शौचालय आणखी पंधरा ठिकाणी उभे करण्यात येणार आहे. महानगरपालिका क्षेत्रात सांगली येथील नव्याने उभारण्यात आलेल्या आकांक्षा पावडर रूम शौचालयाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते आयुक्त यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले आहे. महिलांसाठी वेगळी सोय, पुरुषांसाठी वेगळी सोय, नाममात्र दहा रुपये शुल्क असणार आहे. एसीची सुविधा असणार आहे. आकांक्षा शौचालय पावडर रूम ही नवसंकल्पना असून सांगली शहरात आता दोन आकांक्षा शौचालयाचे उद्घाटन करण्यात आले. सांगली येथे विश्रामबाग चौक, नेमिनाथ नगर चिल्ड्रन पार्कसमोर आकांक्षा शौचालयाचे उद्घाटन झाले आहे. पुढील काही दिवसात महानगरपालिका क्षेत्रात ही संख्या पंधरापर्यंत होणार आहे, अशी माहिती डॉक्टर रवींद्र ताटे यांनी दिली आहे. आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपआयुक्त स्मृती पाटील यांनी सदर कार्यक्रमाचे नियोजन केले होते. या उद्घाटन प्रसंगी महानगरपालिकेच्या वतीने हा उपक्रम चांगला राबविलेला आहे, नागरिकांना नक्की पसंतीस पडणार आहे, असे आमदार सुधीर गाडगीळ यांनी वक्तव्य केले आहे. महाराष्ट्रात सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका ही पहिली महापालिका असा उपक्रम राबवित आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सदरचे आकांक्षा शौचालयाची निर्मिती करण्यात आली आहे, अशी माहिती वुलू पावडर रूम निर्मिती यांनी दिली आहे. यावेळी माजी नगरसेविका गीतांजली धोपे पाटील, संतोष पाटील, लक्ष्मण नवलाई मान्यवर, स्वच्छता निरीक्षक उपस्थित होते.